युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव रोहित कुमार यांचा अमरावती दौरा निश्चित झाला होता. याला अनुसरून अमरावती शहर व जिल्हा ग्रामीण युवक काँग्रेसच्या वतीने अमरावती शहरामध्ये भव्य बाईक रॅली काढून त्यांचे स्वागत करण्यात आले. रोहित कुमार यांचे शहरात आगमन झाल्यानंतर त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. देशामध्ये वाढलेली महागाई कमी करण्यात केंद्राची भाजपा सरकार पूर्णपणे अपयशी ठरली आहे. संपूर्ण देशामध्ये महागाईमुळे सामान्य नागरिक त्रस्त झालेला आहे. या महागाई विरोधात युवक काँग्रेसच्या वतीने विरोध प्रदर्शने करण्यात आली. हे आंदोलन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. आंदोलनाचे आयोजन युवक काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष निलेश गुहे, अमरावती ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष पंकज मोरे यांच्याकडून करण्यात आले. शहरामध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अमरावती शहर युवक काँग्रेस तसेच अमरावती जिल्हा ग्रामीण युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महागाई हा मुद्दा सर्वसामान्य जनतेशी निगडीत असल्यामुळे अमरावती शहरातील नागरिकांनी सुद्धा विरोध प्रदर्शनामध्ये युवक काँग्रेसचे मोठ्या संख्येने समर्थन केले. युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव रोहित कुमार यांनी आगामी नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा निवडणुकीला अनुसरून युवक काँग्रेसची भूमिका काय याबाबत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली बाजू मांडून येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच झेंडा फडकविण्यात येणार अशी ग्वाही दिली. यावेळी रोहित कुमार, शिनू अण्णा नालमवार, जिल्हा प्रभारी इर्शाद शेख, पंकज मोरे, निलेश गुहे, परीक्षित जगताप, राहुल येवले, नितेश वानखडे, फिरोज शाह, योगेश बुंदेले, वैभव देशमुख, शैलेश कालबांडे, पियुष मालवीय, मनोज इंगोले, अनिकेत ढेंगळे, सागर कलाने, अंकुश जुनघरे, पंकज मंडाळे, आदित्य पाटील, सौरभ किरकटे, शहजाद सौदागर, गुड्डू हमीद, शुभम चौबे, समीर पाटील, आशिष शिंदे, प्रद्युम्न पाटील, अनिकेत बादशे, हर्षल देशमुख, संकेत साहू, नितीन काळे, बुद्धभूषण गवई, निखिल बिजवे, हर्षल कालबांडे, सर्वेश खांडे, प्रथमेश देशमुख, अमित बेलकर, संकेत साहू आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.